सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन. मागच्या शनिवारी म्हणजे सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी लोकसत्ताच्या चतुरंग या भागामध्ये एक छान पोस्ट वाचायला मिळाली. आरती कदम यांनी लिहिलेली आहे आणि शीर्षक आहे निवृत्ती एक प्रवृत्ती. खूप छान पोस्ट वाटली मला, म्हणून तुमच्या सगळ्यांच्या बरोबर शेअर करते. तर सुरू करते. निवृत्ती एक प्रवृत्ती. निवृत्त मी झालो पण निवांत ती झाली, अशी सुरुवात असलेली, वास्तव असं असायला हवं असं सांगणारी एक गोड कविता नुकतीच वाचनात आली. प्रयत्न करूनही कवी कोण ते समजू शकलं नाही, मात्र या कवितेत अनेकांच्या भावकथा व्यथा व्यक्त झाल्या आहेत असं वाटतं. निवृत्तीनंतर त्यांचं घरी राहणं सक्तीचं झालंय आणि ती काही कामं हक्काने त्याच्यावर सोपवून रोजच्या धावपळीतून स्वतःला निवांत करत गेली आहे, अशी ती कविता. सगळ्यांच्या घरी अर्थातच अशी परिस्थिती नसेल. उलट निवृत्तीनंतर नवरा पूर्ण वेळ घरी राहिल्यानं अनेकींचं आयुष्य निवांत होण्याऐवजी अशांतसुद्धा झालेलं असू शकतं. पण समंजसपणा यातच आहे की दोघांसाठी ती निवृत्ती आनंददायी ठरायला हवी. मग ती त्याची निवृत्ती असो वा तिची. फार वर्षापूर्वी अशोक पाटोळे यांचं आई रिटायर होतीये हे नाटक रंगभूमीवर आलं होतं. भक्ती बर्वे यांनी रंगवलेली आई आजही मनामध्ये ठाण मांडू नये. नवरा निवृत्त होतो आणि मी आता काहीही करणार नाही असं जाहीर करत आरामात आयुष्य घालवू लागतो. पण घरातल्या तिला मात्र सकाळपासून तेच ते म्हणत कोणत्याच गोष्टीपासून मुक्तता नाही. त्यावर मला निवृत्ती हवी आहे असं ठामपणे म्हणण्यासाठी लागणारं धैर्य असणारी ती आताच्या काळातली स्त्री आहे. बाईला घरातून निवृत्त होता येतच नाही, ती कायम घरातच अडकलेली असणार. मग ती नोकरी करणारी असो वा पूर्ण वेळ गृहिणी. या गृहीतकाला छेद गृहीतकाला छेद देणं बाईला जमलंय का, जमणार आहे का, हा खरा प्रश्न आहे. खरं तर आपल्या संस्कृतीत वानप्रस्थाश्रमाचा उल्लेख आहेच. त्याचा आत्ताच्या काळात कसा अर्थ लावायचा हे प्रत्येकानं ठरवायला हवं आहे. मात्र नोकरीतली निवृत्ती म्हणजे आयुष्यातल्या महत्त्वाच्या परंतु फक्त एका व्यवधानातून मोकळीक असते. त्यामुळे अनेक गोष्टींना पूर्णविराम मिळत असला तरी तो मिळणार आहे याची कल्पना आपल्याला आधीच असते.
परंतु जगण्यातली निवृत्ती मिळवायची असेल तर कशा कशाला स्वल्पविराम पूर्णविराम द्यायला हवा याचं नेमकं येणारं भान मनाला परिपक्व करणारं असतं आणि त्यातून येणारं समाधान मनातल्या वानप्रस्थाश्रमाकडे आपसूक घेऊन जातं. आज आयुष्याची वयोमर्यादा खूप वाढली. पूर्वी साठी ही वृद्धत्वाची सीमा मानली जायची. त्याच्या पलीकडे माणूस गेला की तो वृद्धच. परंतु आजकाल साठीच्या पुरुषाला ना कुणी आजोबा म्हणणार ना बाईला आजी म्हणणार. इतका बदल वाढत्या जीवनशैलीमुळे नक्कीच झालाय. मग जर शरीराला वृद्धत्व येणार नसेल तर मनही ताजंतवानच असायला हवं. साठीपर्यंत आयुष्य जगलेला माणूस खूप काही अनुभव गाठीशी राखून असतो. अनेक उलथापालथीतून गेलेला असतो. काहींचं आयुष्य तर वेगवान रोलर कोस्टरसारखं वरती खालती आडवं तिडवं होऊन हळूहळू स्थिर होत झालेलं असतं. अशा वेळी अनेकदा माणसं दुःखी कष्टी झालेली दिसतात. एकतर त्या कटू वाईट अनुभवांना छातीशी कुरवाळून दुःखाचे कड काढत बसतात किंवा मग आपल्यावरच्या अन्यायाला दुसऱ्या कुणा व्यक्तीला किंवा त्या त्या प्रसंगांना जबाबदार ठरवतात. यातून तात्पुरतं समाधान मिळेलही, पण ते कायमस्वरूपी असेल का? खरं तर अशा वेळी वयही जगण्याशी संघर्ष करत राहायला नाखुशच असतं. झालं गेलं गंगेला मिळालं ही विरक्तीची भावना मनाला वेढायला लागते. इंग्रजीतील हीलिंग विषयक साहित्यात अनेकांनी आयुष्यातल्या कटू घटनांना let go करता आलं पाहिजे हे सांगितलेलं आपण ऐकलेलं असतं. पण म्हणजे काय हे अनेकदा कळत नसतं. अनेक जणांचं बोलणं ऐकल्यावर, बरंच काही वाचल्यावर जे संचित हाती आलं त्यातून सांगायचं झालं तर मनशांतीसाठी आधी मन स्थिर करायचं. मनाला त्रास देणाऱ्या छळणाऱ्या घटनेला समोर घेऊन बसायचं. आपण नेमकं कशामुळे दुखावलो गेलोय हे शोधायचं. त्यात आपल्याला काही जबाबदारी घेता येत असेल तर घ्यायची. स्वतःला माफ करायची गरज असेल तर ते करायचं. दुसरी एखादी व्यक्ती त्याला कारणीभूत असेल तर तिच्या नजरेतून त्या घटनेचा विचार करून पाहायचं. त्या व्यक्तीशी बोलता येईल असं वाटत असेल तर ताबडतोब बोलून मोकळं व्हावं. त्याने गैरसमज दूर होतात.
गैरसमज आहेत ना, ते अनेकदा गैरसमजच असतात खरं तर. नसेल बोलायचं तर त्या व्यक्तीला माफ करून टाकायचं. पुढचं संपूर्ण आयुष्य दावणीला लावण्याइतकी ती घटना किंवा ती व्यक्ती मोठी नाही हे मनाला ठामपणे सांगायचं आणि झालं गेलं सारं सरळ मनाच्या गंगेत विसर्जित करायचं. आयुष्य सुंदर आहेच, ते जगायचं. छोटे मोठे कटुप्रसंग आपल्या आनंदापेक्षा मोठे करायचे नाहीत, ते सोडून द्यायचे. छान हसायचं आणि नवा डाव खेळायला सुरुवात करायची. वयाच्या साठीनंतरची सेकंड इनिंग खेळायचीच, सोडून नाही द्यायची. मोबाईल फोन आणि टी व्ही बघत चालू कर ठेवायची. काय करता येईल बरं यासाठी? शोधलं तर खूप पर्याय समोर दिसतील. सत्तरीच्या मधुराताईंना बागकामाची हौस. उन्हाळ्याच्या दिवसात त्यांच्या गच्चीवरच्या बागेत मोगरा, जाई, जुईला बहर येतो. त्यांना कुरवाळताना, त्यांचा सुगंध मन भरून घेताना त्यांना जणू समाधीच लागते. हलक्या हाताने त्या या फुलांना टिपतात. दोन चार ओंजळी भरून आलेली फुलं त्या बाजूलाच असलेल्या नाना नानी पार्कमधल्या कुणा एकट्यानं बसलेल्या त्याच्या किंवा तिच्या ओंजळीत टाकत जातात. त्यांना त्यासाठी ना ओळख लागते ना आणखी काही. पण या कृत्यानं त्यांना आता सारेजण ओळखू लागलेत. त्याही दोन मिनटं थांबून सर्वांशी गप्पा मारतात आणि दिवसभरासाठी लागणारा ऊर्जेचा दरवळ मनात साठवून घेतात. काही दिवसांपूर्वी मॉर्निंग वॉकला सुवर्णा आंटी भेटल्या. सगळ्यांच्या त्या आंटीच बहात्तर वर्षांच्या, एकदम सडसडीत काटक आंटी ट्रॅक पॅन्ट आणि टी शर्ट असं घालून रोज बॅडमिंटन खेळायला मैदानात येतात. त्यांच्याबरोबरच्या लोकांबरोबर तर त्या खेळतातच, पण अगदी मुलांबरोबर, तरुण असतात ना मुलं, त्यांच्याबरोबर सुद्धा मस्त मजेत खेळतात. त्यांचं सारं आयुष्य मुलांना शिकवण्यात गेलं. तो त्यांच्या आयुष्यातला आनंदाचा अमोघ असा ठेवा. अलीकडेच त्यांना त्यांच्या शाळेतून बोलावणं आलं. सुट्टीत मुलांसाठी कुठलासा कार्यक्रम ठरवला होता. त्यासाठी त्यांना मार्गदर्शक आणि निरीक्षक म्हणून येणार का असं विचारत होते. हॅपी गो लकी असणाऱ्या आंटीना नाही म्हणायचं कारणच नव्हतं. त्यात भर म्हणजे त्यासाठी अनपेक्षितपणे मानधन मिळणार म्हणून मिळणारे दिवसाला सात हजार रुपये. लव्ह you जिंदगी हेच गुणगुणलं असणार त्यांनी यावेळी. अर्थात ते मिळाले नसते तरीही त्यांनी ते काम सोडलं नसतंच. खूप खुश वाटल्या. त्यांच्याशी बोलताना त्यांच्या चेहऱ्यावरचं कृतार्थपण नजरेत भरलं. कुणाचंच आयुष्य सरळ, सोपं, सुरळीत नसतंच, पण त्या प्रवाहावरच स्वार होऊन पुढं जायचं असतं. सुवर्णा आंटींना ते फार लवकर कळलं असावं.
अमेरिका, कॅनडा, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया आदी देशात कम्युनिटी सर्व्हिस किंवा स्वयंसेवा हा बहुतांश लोकांच्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे. आपल्या छोट्याशा कृतीमुळे कुणाच्या चेहऱ्यावर हास्य फुलवता येणं किती सुंदर आहे ना? तिथं अशी सेवा देणं कर्तव्याचा भाग व जबाबदारी मानली जाते. तुम्ही स्वतंत्रपणे एकट्यानं करा, मित्रमैत्रिणी एकत्र येऊन करा किंवा गटाने एकत्र काम करा. स्वेच्छेनं अनेक गोष्टी करू शकता. फक्त स्वतःची शारीरिक आर्थिक परिस्थिती लक्षात घेऊन करा. मग ते मुलांना शिकवणं असो की समर कॅम्पसारखे उपक्रम असोत, झाडं लावणं असो वा समुद्रकिनारा, बाग बगीचा इत्यादी साफ करणं असो, कुणा गरिबांना जेवण देणं असो, आजाऱ्यांची सोबत करणं असो, आरोग्य शिबिरं आयोजित करणं असो वा मातीकाम, चित्रकला, शिल्पकला शिकवणं, शिकणं इत्यादी काहीही असो. छंद हवेतच. त्याचं महत्त्व जाणवलं तर आताही नवीन आवड शोधणं शक्य असतं. असं काम दुसऱ्यांसाठी असलं तरी समाधान मिळतं ते आपल्याला. तीच ऊर्जा मग आयुष्याला पुरून उरते. तुमच्या आयुष्यात आहे असा ऊर्जेचा पॉवर हाऊस? नक्की कळवा मला. पण असा काहीतरी पॉवर हाऊस आपल्याकडे ऊर्जेचा असायला पाहिजे असं मला वाटतं. आजकाल बऱ्याच जणी निवृत्तीनंतरसुद्धा कुठच्या तरी एखाद्या संस्थेशी निगडीत राहतात आणि काहीतरी थोडंफार काम करायचा नक्कीच प्रयत्न करतात. खूप छान आहे हे. पण केवळ आता आमचं काय वय झालं, मोठे झालो असं म्हणण्यापेक्षा आपण मनाने तरुण राहावं आणि खूप सगळं काही आपल्याला करता येईल असं मला वाटतं. तर नक्की तुमच्या पण प्रतिक्रिया मला कळवा. पुन्हा एखाद्या अशा छानशा पोस्टसह नक्की भेटूया. तोपर्यंत बाय बाय.